तुमचं कुठलंही काम अगदी झटक्यात व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर एक श्लोक आहे जो 21 वेळा म्हणून बघा, काम झालंच म्हणून समजा. मग काम कुठलंही असू द्या बरं का, नवीन नोकरीची सुरुवात, परीक्षा, व्यवसाय, कुठल्याही प्रकारचं काम असू द्या, अडथळ्याशिवाय ते एका झटक्यात पूर्णत्वास जाईल. कुठला श्लोक आहे? भगवद्गीतेतला एक अत्यंत प्रभावी श्लोक आहे. भगवद्गीतेतल्या 18व्या अध्यायातील 78वा अंतिम श्लोक आहे हा. हा श्लोक विजय, यश आणि निश्चित सिद्धी दर्शवतो. काय श्लोक आहे तो नीट ऐका. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीर्विजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. या श्लोकाचा अर्थ असा, जिथे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि जिथे धनुष्य धारण करणारा अर्जुन आहे, तिथेच ऐश्वर्य, विजय, अद्भुत सामर्थ्य आणि अचूक नीती असते. आता हा श्लोक 21 वेळाच का म्हणायचा, तर ज्योतिष आणि अध्यात्मात 21 हा आकडा पूर्णता आणि संकल्पाची सिद्धी दर्शवतो. 21 वेळा श्लोक म्हटल्याने तुमचं मन आणि विचार कामाच्या यशस्वीतेसाठी पूर्णपणे समर्पित होतात.